हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात गरम गरम वाफाळता चहा व त्यासोबतच कुरकुरीत असे झालेले गरमागरम मूग डाळीचे भजे अतिशय खमंग आणि टेस्टी लागतात. त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा तळलेली आहे, भन्नाट अशी मस्त जबरदस्त.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडीचे दिवस आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला नाश्त्यासाठी गरमागरम असं काहीतरी खावंसं वाटते किंवा एखाद्या छोट्याशा लहान भुकेसाठी आपण आज मूग डाळीचे कुरकुरीत असे भजे बघणार आहोत आणि त्यासोबतच आपण चहा घेणार आहोत. भजे आणि चहा मस्त टेस्ट खूप भारी लागते. तर मूग डाळीचे भजे आपल्या भज्यापेक्षाही खूप असे मस्त लागतात, कुरकुरीत होतात आणि टेस्टी सुद्धा होतात, खमंग होतात आणि करायला अगदी सोपे आहेत. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
आपल्याला मुगाची भ भजी बनवण्यासाठी आपल्याला मूग डाळ लागणार आहे. तर इथे मी एक वाटी मूग डाळ तीन ते चार तास पाण्यात भिजत घातलेली आहे. सोल न घेता टरफलची डाळ घेतलेली आहे मी आणि ही मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतली. खूप अशी बारीक पण नाही करायची, थोडीशी अशी भरड टाईप राहू द्यायची आहे, जाडसर अशी. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप बारीक नाही आणि खूप अशी जाड पण नाही ठेवायची आहे. आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसन पिठासोबतच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि बारीक अशी चिरलेली कोथिंबीर, त्यासोबतच हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. आणि इथे मी ल आलं, लसूण, अद्रकची अशी चांगली बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा पेस्ट टाकलेली आहे. आणि ओवा घेतलेला आहे, हा ओवा सुद्धा हातावर असा क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये रंग येण्यासाठी हळदी पावडर घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चम्मच हळदी पावडर घातलेला आहे आणि थोडंसं जिरा पावडर घातलेला आहे अर्धा चम्मच. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला इथे खाण्याचा सोडा वापरायचा आहे पाव चम्मच भर. तर त्यामुळे आपली भजी अशी कुरकुरीत होतात, टेस्टी होतात. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून हाताच्या साहाय्यानं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. लसूण, ठेचा, हळद, मीठ, कांदा जे काही जिन्नस घातलेले आहे ते सर्व एकत्रित करून घेतलेले आहे. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. टरफलची डाळ होती ती अतिशय आपल्या शरीरासाठी चांगली आहे, प्रोटीनयुक्त आहे, मस्त आहे, हाय प्रोटीनयुक्त आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर टरफलची आवडत नसेल तर तुम्ही सोल डाळसुद्धा घेऊ शकता, पण आपल्या शरीरासाठी टरफलची डाळ खूप पौष्टिक असते, चांगली असते. आणि भजेसुद्धा दिसायला हिरवे हिरवे छान दिसतात, म्हणून मी टरफलसहित ही डाळ घेतलेली आहे. तर याची भजी अगदी कुरकुरीत होतात, चवीला खूपच छान लागतात.
आता आपण हे सारण तयार झालेलं आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल छान तापलेलं आहे. तर यामध्ये आपण भजी टाकून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही लहान मोठ्या आकाराची भजी टाकू शकता. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मध्यम आकाराची भजी दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच छान असे आतमधून असे कुरकुरीत भजे तळून येतात. तर मस्त तळायचे आहे. भजे तळेपर्यंत तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन आहे त्यावरही प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन्स हे तुम्हाला मिळेल. व तसेच हे सबस्क्राईब आणि घंटीचं बटन प्रेस करण्यासाठी अगदी मोफत आहे. तर नक्कीच चला तर पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. व रेसिपी तुम्हाला ही माझी भज्याची आवडत असेल तर लाईकसुद्धा करा, पटकन एक लाईक करा बरं बघू. तर बघा छान अशी भजे तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे, कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकत आहे मस्त दिसत आहे, टेस्टी झालेली आहे. गरमागरम आपला इथे वाफाळता चहा व गरमागरम इथे भजी बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर पटापट शेअर करा. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने नक्की ही भजी बनवून बघा आणि गरमागरम वाफाळता चहा त्यासोबतच. तर तो कसा लागला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुम्ही माझ्या आजच्या मूगडाळीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच एका छानशा नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.